मित्रांनो, बिंजोरचा बादशाह मथुर मैदानात दाखल झालाय आणि आज या खिडकाली मैदानामध्ये एक सर्वात मोठी लढत पाहायला मिळेल आपल्याला. ती म्हणजे सर्वांचा लाडका, काळजाचा ठोका, अखंड महाराष्ट्रामध्ये ज्याला बिंजोरचा बादशाह असा नाव पडलाय तोच अं, कुमार रणवीर भाई राहुल पाटील आडवलीकरांचा मथुर. आणि आज मथुरचा नियोजन परफेक्ट करणारा जो शुभम पाटील, गौरव भाने, अं, राहुलभाई नसताना सुद्धा बैल गुलालात कसा राहील आपला, तो परफेक्ट नियोजन करतात ते दोघं. आणि आज या मैदानामध्ये एक महत्त्वपूर्ण लढत आपल्याला पाहायला मिळेल ती मथुर वर्सेस पुष्पा. आणि मथुर आताच मैदानात दाखल झालेली आहे, तुम्ही बघू शकता. जस्ट त्याची एंट्री आताच झालेली आहे आणि आता बघूया आपण थोड्या टायमामध्ये आपल्याला ही लढत पाहायला मिळेल. आणि सर्वांचा प्रेम भेटते मथुरला, मथुरसोबत मथुरच्या मालकाला नियोजन करताना तसंच त्यांचं प्रेम आम्हाला सुद्धा भेटते, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि आजच्या या लढतीमध्ये नक्कीच बघूया आपण मथुरच्या भरपूर साऱ्या लढती आपण बघितल्यात आतापर्यंत, त्याच्यामध्ये मथुर गुलालातच राहिलेला आहे. आज पण मला तर वाटतं शंभर टक्के मथुर गुलालातच राहील. आणि समोरून जो बैल आहे तो पण खूप नामांकित बैल आहे पुष्पा. आज त्या बैलाचा खूप मोठा नाव आहे, त्याच्यामुळे बघूया काय होतंय. अं, आपल्या चॅनल करून मथुरला शंभर टक्के शुभेच्छा असतील. आणि तुम्ही पण तुमच्याकडून अं, मथुर फॅन्स असतील, जे ब बैलगाडा शौकीन असतील, त्यांनी मथुरसाठी शुभेच्छा नक्की द्या. कारण या बिंदूरच्या खेळामध्ये आज मथुरचा जितका नाव होतंय ना तितकाच नाव त्याच्या मालकाचा होतंय, आपल्या मुंबईचा होतोय. अं, तीन फेऱ्यामध्ये पळून मथुरने अखंड महाराष्ट्र गाजवून त्याची ती ओळख आहे ना ती निर्माण केलेली आहे. अं, सर्व मथुर आला म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे. बघा आता माती घेते म्हणजे तो पण सांगतो मी सज्ज आहे शर्यतीसाठी. थोड्या टायमामध्येच एक मोठी लढत आपल्याला पाहायला मिळेल मथुर वर्सेस पुष्पा. आणि कदाचित आजच्या या खिडकाली मैदानाची ती सर्वात मोठी लढत सुद्धा असू शकते. सोबतच बकासूर, माणिकराव, भरपूर सारी बैलं आले आहेत, पाखऱ्या, अर्जुन, भरपूर सारी बैलं आलेली आहेत या आ- मैदानामध्ये. मैदान हा एक नंबरचा मैदान होणार आहे. जसा बोनिवलीचा मैदान होता तसाच हा मैदान सुद्धा होणार आहे. समोर तुम्ही बघू शकता मथुरचे करत जे नियोजन करतात ते गौरव भाने, शुभम पाटील काही दिसत नाही अजून इथं, पण गौरव भाने इथं आल्यात नक्कीच. आणि थोड्या टायमामध्ये शुभम पाटील पण इथं येतील. आता असतील ते आले असतील ते मैदानात, तिथं अं, नाव बी नोंदणी करण्यासाठी गेला असतील. चला आता मथुर तर इथं आहे मैदानामध्ये. आता मथुरला जो बैल आहे पैऱ्यामध्ये तो कोण आहे तर तुम्ही सांगा कमेंटमध्ये. आणि नक्कीच अं, जसा मथुर अं, पैऱ्यामध्ये आज छोटी छोटी वासरा घेऊन पळतोय, तुम्हाला तर माहिती आहे रणजित निंबाळकर सरांचा आदात किंग होता सुंदर. त्या सुंदरला पण त्यांनी भरपूर वेळा मुंबईमध्ये अ, सोबत पळून दोन ते तीन गुलाला झालेली आहेत. त्याच्यानंतर आज अ, पालेगावचा बादल तो सुद्धा मथुर मथुर सोबत पलुनशा आज अं, त्यांनी पण खूप मोठा त्याचं नाव केलेलं आहे. मथुरच्या आधी तो भरपूर साऱ्या बैलात पळालेला, पण जेव्हा मथुर नंतर मथुर आणि तो बादल पळाला त्या दिवशी काकारवालच्या मैदानामध्ये ती गाडी गुलालात झाली. त्याच्यानंतर आज मथुरची पुन्हा एकदा ही बिनजोड आपल्याला पाहायला मिळेल. चला बघूया आता मथुरच्या विरोधात कुठला बैल आहे तो पण तुम्हाला दाखवतो. पुष्पा आहे तो सुद्धा दाखवतो. चला अं, बघा इकडनं या साईडनं राहुल भाईचा लाडका, अखंड महाराष्ट्राचा लाडका मथुर एक हजार एक असा थाटाट जोमात उभा आहे. समोर त्यांची सर्व मंडळी अं, बघायला आलेली मंडळी. आता बैल भरपूर अं, दूर बांधलाय यो, मैदानाच्या भरपूर लांब आहे, त्याच्यामुळं अजून भरपूर लोकांना माहिती नाही मथुर आले का नाही. आणि छोटी छोटी चिमुकले आहेत ते सुद्धा बघायला आल्यात. बघा मथुर एक हजार एक नाव, आज एक हजार एक नाव हा अखंड महाराष्ट्रभर बघा कसा बघतोय. चला चाहत्यांनी नक्कीच कमेंट करा, मथुरनी तुमच्यासाठी एक लुक दिला आहे. इकडे या साईडला बघू शकता तुम्ही. आणि कोण पळेल अं, पैऱ्यामध्ये तो पण सांगा आम्हाला. आणि त्याच्यानंतर गुलाल गाडी कशी पळेल ती पण बघूया. ड्रायव्हर कोण असेल? ड्रायव्हर मला तर वाटतं शंभर टक्के दिनेश ड्रायव्हर उसरणीकर असेल, कारण मथुरच्या गाडीवर तो नेहमी गाडी चालवतो मथुरचीच. चला बघूया आता पुष्पा. अं, मंडळी तुम्ही बघू शकता सांगुर्लीकरांचा पुष्पा, अं, ज्याच्यात एक प्रेक्षणीय लढत आपल्याला या मैदानात खिडकालीच्या पाहायला मिळेल. अं, मथुर अं, एक हजार एक त्याच्यासोबत याची गाडी जमलेली आहे. अं, गाडी बॅनरवर जमलेली आहे. पैरं कोण असतील ते आपल्याला काहीच माहिती नाही. तिकडनं कुठला बैल निघाल आणि इकडनं कुठला बैल निघाल, ज्या वेळेला गाडी जाईल मैदानात त्यावेळेला नक्की बघा. आणि चला आपल्या चॅनल करून शुभेच्छा पुष्पाला. अं, तुम्ही बघू शकता आज पुष्पाचा पण खूप मोठा नाव होतं या बिंजोर क्षेत्रामध्ये. तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवलं मी या मथुर आणि पुष्पा अं, ही गाडी थोड्याच वेळात आपल्याला पाहायला मिळेल. आणि आजच्या या मैदानामध्ये नक्कीच अं, दोन्ही बैला खूप लढतीची आहेत. बघूया कोणाचा गुलाल, ज्याचा पण गुलाल होईल त्याला शुभेच्छा आपण नक्कीच देऊ. आपल्या चॅनल करून दोन्ही बैलांना शुभेच्छा आहेत. आणि आता मी थोड्या टायमामध्ये दादांची पण एक मुलाखत घेतो, अं, पुष्पा बैलाचे जे मालक आहेत त्यांची, आणि बघूया काय बोलतात दादा आज ही शर्यत कशी जमलेली आहे ते.